नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुम्हाला आता KYC करणं बंधनकारक आहे, तरच तुम्हाला पुढील पंधराशे रुपयाचा हप्ता हा पडणार आहे. सप्टेंबर आणि ऑक्टोबर अशा दोन महिन्यात ज्या कोणी पात्र लाभार्थी असतील त्या सर्वांना KYC करणं बंधनकारक आहे. चला तर मग KYC कशी करायची याची संपूर्ण प्रोसेस बघूया. तत्पूर्वी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर लाडक्या बहिणींनो, KYC करण्यासाठी तुम्हाला या वेबसाईटवर यायचं आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्याला क्लिक करून तुम्ही या वेबसाईटवर याल. इथे आल्यावर तुम्हाला हा बॅनर दिसेल, याला क्लिक करा. याला क्लिक केल्यावर तुम्हाला अशा प्रकारचा स्क्रीन दिसेल. या ठिकाणी तुम्हाला लाभार्थ्याचा आधार क्रमांक हा टाकायचा आहे. खाली कॅप्चा जसा आहे तसा या ठिकाणी टाकून घ्या. मी सहमत आहे यावर क्लिक करा आणि ओ टी पी पाठवावर क्लिक करा. आता तुमच्या आधार कार्डला जो कोणता मोबाईल नंबर लिंक असेल त्यावर एक ओ टी पी आला असेल तो या ठिकाणी टाका आणि सबमिट बटनावर क्लिक करा. आता आपल्यासमोर एक नवीन पेज ओपन झाला आहे. या ठिकाणी ज्या लाभार्थ्याचं लग्न झालं आहे त्यांनी पतीचा आधार नंबर टाकायचा आहे. लग्न लग्न न झालेल्या लाभार्थ्यांनी आपल्या वडिलांचा आधार नंबर टाकायचा आहे. खाली कॅप्चा जसा आहे तसा टाकून घ्या. हा मजकूर वाचून घ्या. भरलेली माहिती ही बरोबर आहे का हे एकदा चेक करा. मी सहमत आहे याला टिक करा. खाली ओ टी पी पाठवा या ठिकाणी क्लिक करा. ओ टी पी सेंड झाला आहे. तुम्ही दिलेल्या पतीचा किंवा वडिलांचा आधार नंबर ज्या मोबाईल नंबरला लिंक असेल त्यावर एक ओ टी पी आला असेल तो या ठिकाणी टाका आणि सबमिट बटनावर क्लिक करा. वडिलांचा, पतीचा ज्या कोणाचा आधार नंबर तुम्ही टाकला असेल त्याचं नाव इथे आले असेल. जात प्रवर्गामध्ये तुमची जात असेल ती निवडा. इथे माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत नाहीत, या ठिकाणी आपल्याला होय करायचं आहे. दुसरं, माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित व एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहे, इथे सुद्धा आपल्याला होय करायचं आहे. खाली इथे टिक करा. खाली सबमिट करा या ऑप्शनला आता क्लिक करा. आता आपल्यासमोर हिरव्या बॉक्समध्ये सक्सेसचा असा मेसेज दिसेल. तुमची ई KYC पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे. तर अशा प्रकारे ई KYCची संपूर्ण प्रोसेस होती. तुम्ही या प्रोसेसनी स्टेप बाय स्टेप तुमची पण ई KYC करू शकता. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.